Snow Music Studio.
सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सुशीला सीताराम ट्रस्टद्वारे योगी हिल्स, मुलुंड, मुंबई येथे 600 अंध लोकांना जीवनावश्यक अन्नधान्याचे किट्स वाटप करण्यात आले. या ठिकाणी दर महिन्याच्या अमावस्येला विविध संस्थांतर्फे अशा प्रकारे अंध लोकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले जाते. या लाभार्थी अंध लोकांना हेल्प ब्लाइंड फाउंडेशनतर्फे रजिस्टर करण्यात आले आहे. या ठिकाणी त्यांचा चेहरा स्कॅन होतो, म्हणजेच प्रत्येकाला एकदाच सामान मिळते, कुणी दुसऱ्यांदा घेऊ शकत नाही. सुरत, जळगाव, नागपूर, सोलापूर, मुंबई आदी ठिकाणांहून या ठिकाणी दृष्टीहीन येत असतात. एकूण 1100 अंध लोकांना जीवनावश्यक साहित्याच्या किट्सचे वाटप करण्यात आले. यात 600 किट्स सुशीला सीताराम ट्रस्टद्वारे देण्यात आल्या. सुशीला सीताराम ट्रस्टद्वारे विविध प्रकारे सामाजिक कार्य करण्यात येते, अशी माहिती सुशीला सीताराम ट्रस्टच्या अध्यक्ष डॉक्टर सौ लतिकाताई बोंडे यांनी युगदूत न्यूज लाईव्हशी बोलताना दिली. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी विश्वस्त सौ तेजस्विनी बेंडाळे, जयेश बोंडे, गणेश बेंडाळे, केशव बेंडाळे, आशालता बेंडाळे, मनीषा पाटील, स्वप्नील शिंदे, कविता शर्मा, नीलिमा यांनी सहकार्य केले.